आज सर्व हेच खायचं, जेवण नाही आणि मुली.
आणि मुली.
हे बघा, जेवण नाही जेवण नाही, हेच जेवण झाला मंडळी.
बापरे, उपास आहे का काय?
उपास नाही, याला नापास बोलतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि कसे वाटत सांगा आता ब्लॉग.
छान छान.
ब्लॉग छान असतात, रेसिपी छान असतात, बघायला मज्जा येते, आवडतं.
तुमचे ब्लॉग
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. बरं, उद्यापासून परीक्षा.
पहिला नंबर पास होऊन दे, पेरा येऊन दे लवकर लवकर.
नुसतं पेढा पाहिजे आईला. काय पेढा दुसरं तरी सांगा, काय पेढा पेढा करते आई. आशीर्वाद दे अंशू, असाच मोठा हो, असाच पुढे जा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. आहे शुक्रवार आणि आज आहे दहा ऑक्टोबर, तर आज आहे संकष्टी. तर मंडळी आज काही जेवण वगैरे बनवायचं नाही, मस्त माझं काम वगैरे झालेलं आहे सर्व. आणि अंशूला माझ्या सुट्टी आहे, कारण की उद्यापासून एक्झाम आहे, तो अभ्यासाला बसला आहे बाहेर तिथे. म्हणजे उद्या पहिला पेपर आहे अंशूचा आणि आता अंशू अभ्यासाला बसले बाहेर. तर मी त्याच्यासाठी मस्त आज उपवास आहे, तर उपवास वगैरे आता आली इथे अंशूसाठी, ही अंशूसाठी ठेवलेले आहेत. आणि अंशू नाश्ता असं केलेला आहे त्यांनी डोसा. आणि इथले मग इथे मस्त शेंगा आहेत, भुशेंगा. आणि इथे आणलेले आहेत मस्त, आज उपवास आहे तर स्पेशली फ्रूट्स. हे बघा सर्व फ्रूट्स आणलेत आम्ही मस्त. आपले गॅस बंद करून घेऊया. इथे आपले रताळी पण झालेले आहेत. तुम्ही काय बोलता नक्कीच कमेंट करा. आपला साधा रताळी बोलतो. आणि मगाशी उकडले थोड्याशा, आम्ही मुल्या पण ठेवलेल्या आहेत तिथे थोड्याशा जास्त आहे. आणि इकडे आहेत शेंगा, आता ही पण गॅस बंद केलेली आहे, तर आपण शेंगा काढून घेऊया. हे बघा उकडलं आता मगाशी आपण ठेवलेला होता आपण. आता मस्त गरमागरम जाळीमध्ये काढूया बघा. हा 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 हा
हो.
शेंगा हे बघा मस्त. आता आपली रताळी पण इकडे झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आणि माझ्या अंशू जास्त आवडतात तरी त्याच्यासाठी खास. आणि आम्हाला शेंगा वगैरे आहेतच अशा बघायला गेलं तर. हे सगळं तयारी करून ठेवते आणि आता मंदिरात जातो पहिला आम्ही ना.
हम्म.
चला, आणि तुम्हाला आता आम्ही बघूया दुपारनंतर भेटूया, मग संध्याकाळीच ना, कसं काय केव्हा भेटतो तुम्हाला नक्कीच सांगू. ओके, हे बघा आपली आजची डिश. इथे रताळी, इथे मस्त फ्रुट्स आणि इथे शेंगा. आज सर्व हेच खायचं, जेवण नाही.
आणि मुली.
आणि मुली. ही बघा, जेवण नाही, जेवण नाही, हेच जेवण झाला मंडळी.
बापरे, उपास आहे का काय?
उपास नाही, याला नापास बोलतात.
<laughs>
याला काय बोलतात?
नापास.
उपास नाही, याला नापास बोलतात. निघालो मस्त मंदिरात जायला आणि इथे अंशू आहे बघा. हा बघा, आज अंशूला सुट्टी आहे, म्हणजे त्याला अभ्यासाला सुट्टी दिली अभ्यासासाठी.
आज सुट्टी आहे अंशुला.
आणि आता आम्ही निघालो मंदिरात जायला, पाया पडायला पहिला बाप्पाच्या दर्शनाला. आणि या टायमाला कशी गर्दी पण नसते आणि अशी गर्दी नसते आता, अंगारकी संकष्टी असते ना गर्दीवर.
हम्म.
तर आज आहे ना अंशू अभ्यासाला पण बसला होता मग अशी, म्हणून आम्ही विचार केला की दुपारनंतर जाऊया मस्त. तर आता सर्व उकडून वगैरे ठेवले आम्ही घरी. तर आता पहिला जातो मंदिरात, मस्त बाप्पाचं दर्शन करतो, अंशूला पण दर्शन, कारण की उद्यापासून अंशूचा आहे पहिला पेपर, एक्झाम. तर आता अंशू तुम्हाला पुन्हा एकदा कमीच दिसत जाईल ब्लॉगमध्ये. तर मगाशी तो अभ्यासाला बसलेला आणि आता पण त्याला लगेच आणले मंदिरातून गेल्यानंतर अभ्यासच करेल तो. तर चला मंडळी, बघूया आजचा ब्लॉग कसा होते. अंशूवर डिपेंड आहे सगळा, अंशूचा अभ्यासावर आहे. अंशूचा अभ्यास होईल तर आम्ही जाऊ, बघूया. आणि जर जाऊ तिथे तुम्हाला नक्कीच भेटू ना, बरोबर ना?
नक्कीच.
चलो, आता आम्ही आलो पुन्हा एकदा आपल्या मस्त मंदिरात आणि मस्त हार नारळ घेतला. आणि बघा आता दुपार आहे, तर चला मावशीचा आई आहेत वाटतं कोणतं, बघूया काम करतात, कारण की संकष्ट आहे ना. तर आज बघा खाली आहे मंदिर.
आज सगळा खाली.
आईची बोलत बोलत गेलं ना. आता मस्त पाया वगैरे पडून चला. आणि आई पण होता बघा मंदिरातच. आणि आज संकष्टी आहे, तर त्यांची साफसफाई चालू होती ना, साफसफाई चालू होती, कारण की दुपारनंतर भाजी वगैरे मोडायला बायका येतील आणि संकष्टी असते मंदिरात आपल्या.
हो, साफसफाई.
तर हा बघा, भजन वगैरे झाला.
भजन बिजन केला, साफसफाई केली.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. गणपती जय.
पण आलो मस्त पाया पडायला बाप्पाच्या. आणि बघा ताई भाऊ भेटला मला इकडे पाया पडायला मस्त. कसं वाटतं तुम्हाला?
मस्त मस्त.
संकष्टीला अशी भेट होते किंवा काही प्रोग्राम असल्यावरच भेट होते बघा, नाहीतर अशी भेट होत नाही आमची.
हा प्रोग्राम असल्यावरच, नाही तर नाही भेटत नाही आमची.
आणि कसे वाटतात सांगा आता ब्लॉग.
छान ब्लॉग छान असतात, रेसिपी छान असतात,
छान छान. तुमचे ब्लॉग
हा मजा येते.
बघायला मज्जा येते, आवडतं. <laughs> आम्ही वाट बघतो कधी येतील ब्लॉग, कधी येईल कधी येईल, लवकर लवकर येऊ दे.
हा तरी आपले नवरात्रीचे ब्लॉग जास्त मिस झाले ना, मिस झाले, कारण की मी ताई आले तर मी नव्हती इथे तीन वेळा ना, ते तीन वेळा मी नाही भेटले.
हा जास्त मिस झाले हा नवरात्री. हा नवरात्रीत मी तीन तीन वेळा आली पण नाही भेटले. अंशू भेटला एकदा, मी विचारलं मम्मी मस्त मज्जा आली, मस्त कार्यक्रम करत होते, जाम मज्जा केली नवरात्रीत.
हा
इथं याचा होमाचा हा शेवटचा.
होमाचं वगैरे. हा शेवटचं वगैरे.
न विसरता तुमचे आम्ही ब्लॉग बघतो.
धन्यवाद. असेच ब्लॉग बघत जावा आमचे मस्त,
हो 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 नक्की नक्की
सर्व अ, नवरात्री मंदिरामध्ये उत्सव आम्हाला घरी बसल्या बघायला भेटतो
असाच सपोर्ट राहू द्या. बघायला भेटते.
बघायला भेटत.
तुमच्या मुले. ओके.
चला गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया.
मोरया.
चला चला मंडळी, आम्ही आलो मस्त मंदिरातून जाऊन पटापट पटापट आणि खायला बघा उपवास शेंगा खाल्ल्या ना, काय खाल्लं? शेंगा खाल्ल्या त्यांनी. तर अभ्यास करेल बघा म्हटलं. मग आम्ही जाऊन लगेच आलो मंदिरातून. तर चला आता मस्त आम्ही उपवास खाऊन घेतो इथे बघा.
ओके.
आणि तुम्हाला आता नंतरला भेटू डायरेक्ट. कधी माहिती आहे का? बघा बघा शेंगा कसा फेकतो बघा अंशू, हे बघ कचरा फेकतो बघा कसा, बघा येडा कसा कसा. आणि हा नारळ दिले मला आईने बघा, आमच्या आईने नारळ दिला बघा मला ना.
चला आता खाल्यावर भेटू.
आता मस्त शेंगा खायला तुम्ही पण. चला आम्ही बघा शेंगा वगैरे खाऊन घेतल्या. आणि बघा आता किती वाजायला आले, साडेचार वाजायला आले. तर बसलेलो आम्ही. आणि आता ना अंशूला भूक लागली, तर अंशू बोला मम्मी जेवण बनवा. त्याला जेवण बघा मग त्याने सँडविच खा खाल्लेला, काय खाल्ला होतो त्याला डोसा मागवलेला ना अंशूला, आपण डोसा ऑर्डर केलेला आम्ही अंशूला.
हम्म? डोसा.
तर मला असं वाटलं अंशूला नाही भूक लागणार, त्याला भूक लागली आता, तर त्याला बघा तो पुलाव भात करायला घेतला पटकन साधावाला. आणि आता नंतर मग आईच्या पण जायचं आहे, बघूया पाया पडायला कसा काय. अंशूचा पेपर आहे उद्या, एक्झाम आहे, तर तो बोलतो इथेच बनवा जेवण. तर बघू कसा काय होतोय आजचा दिवस. ब्लॉग कसा तुम्ही कंटिन्यू राहा. तर अंशूचा अभ्यास असेल जास्त तर मग नाही थांबणार आईच्या इथे, इथे येऊन बनवेन मी काहीतरी.
ओके.
चहाची तयारी तो पण मी भांडी वगैरे घासून घेतली, थोडंसं काम आवरून घेते. इथे बघा चहा पण झाला माझा. आणि इथे आहे ना भाजी नाही बनवली मी, सॉरी खिचडी भात नाही केला, कारण की हमशी बोलला की तिखट डाळ खायची त्याला, तिखट डाळ खायची इच्छा होती, तर मसाल्याची डाळ बनवली बघा तिखट डाळ मी. हे बघा अंशूसाठी थोडीशी बनवले. आणि इथे आता हळदीची डाळ करायची ते आम्हाला संध्याकाळसाठी, तर बघते मी आता ही डाळ पण करायला लागेल बहुतेक, थोडीशी बघेन कसं काय. पहिला ही किती होते बघूया, थोडीच होईल ही पण. आणि इकडे आता आहे ना ही भाजी आम्हाला संध्याकाळी उपवास सोडायला होते, मी भाजी बनवून ठेवते आताच. ह्याच्या पहिला आहे ना आम्ही दोघे जण मस्त चहा पिऊन घेतो आता. चला हे बघा आता मटर पनीरची भाजी आपली इथे होते, मी ना तुम्हाला दाखवते. हे बघा मी डायरेक्ट मटर पनीरची भाजी बनवायला घेतली मस्त अशी. आणि तुम्हाला हा जरासा रंग थोडासा व्हाईट आहे, त्याच्यात काजू वगैरे टाकले आहेत, काजू आणि बटरवर केली ही भाजी त्याची. आणि अंशूला ही वाली भाजी बघा, अंशूला भाजी नाही ही डाळ केली बघा अंशूला, तिखट डाळ बनवली मस्त आता.
डाळ.
तर त्याला भात पाहिजे ना रे गरम गरम. हे बघा तिखट डाळ बनवली अंशूला. आणि आम्हाला आता बनवायचे आहे हे बघा वरण, आम्हाला हळदीची डाळ करायची उपवास सोडायला, अजून भात करायचा आहे. तर आता ह्याला ही डाळ एक्स्ट्रा झाली, तर मला तुम्हाला आता डायरेक्ट जेवण ना सर्व झाल्यानंतरच दाखवेन मी, कारण की मला आता फोडणी पण द्यायची आहे डाळीला. आता ही पहिला उकडून वगैरे घ्यायची आहे ना. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट सर्व रेडी झाल्यानंतर मस्त जेवण. डायरेक्ट रात्रच झाली जेवण शिजता शिजता, कारण की अंशूला पण डाळ करून दिली, अंशू जेवला मस्त. आणि आता इथं भाजी वगैरे सगळं झालेलं आहे, मी तुम्हाला नंतर दाखवेनच. तुम्हाला काम पण आवरून घेतलं, भांडी. आणि इथे बघा बघा ही वरण पण केलं, म्हणजे हळदीची डाळ पण बनवली आम्हाला उपवास सोडायला. आणि आपला भात आणि झाले, भाजी पण झाले मस्त. आता पनीर फ्राय करायचं राहिले बाकीचा. तर मंडळी आता मी जरा फ्रेश होते, मस्त रेडी होते, दिवाबत्ती करते आणि तुम्हाला नंतरला भेटते. बाय. चला मंडळी आलो आईच्या इथे बघा डायरेक्ट, आणि रांगोळी काढायला बसलो, कारण की आता मांडून घेते आले तर. आणि आई आहे आतमध्ये, आई काय करते दाखवते तुम्हाला नंतर मी तुम्हाला. आता मस्त काय म्हणते आईने काय सांगितले हो?
काय बघ आई आले.
बापरे ना जाम गर्दी
हे
आली बा, आई
पडल्या.
आहे बघ.
आली बा, आली बा, आईची बरोबर चालवली बा. काय काम
काय आणलास?
काय हो बिर्याणी तुला काय नो
हा निरंजी.
बिर्याणी
निर निरंजी का दिवा?
दिवा दिवा निरंजी निरंजी का करंजी?
करंजी नाही आणलीस?
करंजी नको.
चला आता मस्त पटापट मी आले तर आता रांगोळी वगैरे भरून घेते, मांडून घेते आणि तुम्हाला भेटते मी नंतर, मस्त रेडी करते आम्ही.
रेडी.
चला मांडून झाला आपला आणि टाइम पण झाले आता मस्त संकष्टीचा.
ओके.
तर आता पहिला पाया पडून घेतो सगळेजण पटापट ना. बाबा बाबा बसले बघा. बाबा
चला, पाया पडून झाला सगळ्यांचा, आईचा, हंशूचा, बाबाचा. आता हो आरतीला बसले बघा. चला, आरतीला सुरुवात होऊ द्या. बोला गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
मोरया.
चला आता काय करणार?
चला मंडळी, आमची आरती झाली आता मस्त. आता आपण प्रसाद करूया.
आता प्रसाद. अंशू, तू बनवतो का रे प्रसाद?
ये मला ये ना सूर्यांचा या प्रसाद करायचा आता प्रसाद. या प्रसाद खायला मस्त संकष्टीचा. आज आम्ही थांबणार नाही जेवायला, आपण डाळ भात जेवण घरी बनवले ना.
एक्झाम आहे ना याची.
अंशूचा पेपर आहे उद्या, उद्यापासून परीक्षेला सुरुवात झाली याच्या. तर आम्ही अंशूचा पेपर बाबांना
बाबा
उद्यापासून परीक्षा अंशूची. नाही तर मग आम्ही आईची जेवतो, पण आता नाही.
आहे रे बघ, चाकू ना चाकू
सुरी
सुरी.
मोठी बारकं बारकं कर.
बस. चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
जाई बस का बापू अजून
बस काप एक त्याला काप सगळ्यांना काप.
आईने तुलसीला दिला पहिला.
तुळशीला दिला देवाऱ्यात नेल. आता नैवेद्य दाखवला दाखवला.
निवेदन दाखितला.
चला आता आम्ही जातो आमच्या गावा.
बाबा
राम राम गावा. हे मामा बोला तुम्ही.
ए मामा, ए मामा,
चला
मामा गेला कामातून, ए मामा.
मामा मामा झाला यो ना मामा मामा झाला तुम्ही.
हम्म. हो.
चला मस्त आता प्रसाद देते बघा मी बाबाला. बाबाला प्रसाद देते. बाबा खा झालं ना, कमी खा बाबा, जास्त नाही बाबा, खोकला नाही. एकच तुम्हाला बस प्रसाद.
एकच ना.
आता मला पाया पडू दे थांबा. द्या बाबा पाय द्या बाबा.
द्या पाय आशीर्वाद दो.
धर. घेतलाच नाही, घेतलाच नाही प्रसाद.
आशीर्वाद.
ह्यो काय दिला बाबाला?
दे मग यांचा.
आईने आशीर्वाद नाही दिला.
आई आशीर्वाद जे जे सांगतो जे जे केला खा गपचूप.
जे मी खाते ये बाबाला.
जा. आणि पाय पडला आई भाऊचे.
बाबा पाय
हा.
ये.
आशीर्वाद द्या, पेपर आहे उद्यापासून परीक्षा.
पहिला नंबर पेपर आहे, पहिला नंबर पास होऊन दे, पेर येऊन दे लवकर लवकर.
हम्म.
नुसतं पेढा पाहिजे आईला.
आता थोडी आता लगेच पेड.
आई पेढा दुसरा तरी सांगा काय पेढा पेढा करते आई.
हं.
आशीर्वाद द्या अंशू, असाच मोठा हो, असाच पुढे जा, असाच प्रगती कर.
घे
आशीर्वाद दिला मला अंशू.
घे हे खा, प्रसाद खावायचा असतो.
द्या मला गणपती बाप्पा मोरया. या तुम्हाला.
मी केला नाही का?
आई, ठीक आहे.
ए
ती पण आली प्रसाद खायला द्या.
आहे.
आई सिक्सर डायरेक्ट तिला काय सिक्सर. हे बघा मंडळी, आता आमचा मस्त पाय वगैरे पडून झाला आणि आज आहे ना आम्ही आज नाही थांबणार आईच्या इकडे जेवायला, कारण की आज मी घरी जेवण बनवले आणि अंशी अंशी एक्झाम उद्या असून परीक्षा, पहिला पेपर आहे अंशूचा, म्हणून थांबत नाही, नाहीतर आईची थांबतो मी जेवायला कधी पण. तर आता हे बघा सर्व झाले. चला आईला बाय करून निघूया. आता आईला बाय करते आणि निघते. ओ अंशूला सोडायला गेल्यात पहिला, आता मला घ्यायला येतील. चला चला. हे बघा मंडळी, आम्ही चाललो.
बाय.
आज आईचं जेवतील दोघं बाबा, आई आणि बाबा. आमची परीक्षा आमची उद्यापासून पेपर आहे म्हणून आम्ही चाललो ना, आईचे जेवतो सगळे ना आई.
हा बाय.
चला बाय करा आता. जेवा मस्त, बाबाला गरम पाणी द्यास.
मस्त जेवता जा, भाजी केली वाटाणे गोल.
बा जेवा. आम्ही भाजी केले, आई मटर पनीरची केली आज, मटर पनीर.
तुम्हाला वाटलं म्हणून महाग आहे ते, महाग आहे.
हा चला बाय करा, जा जेवा आता.
बाय. जेवतो.
घरी आलो, दमलो दादर चढून आणि आले आले ना अंशू गेला माझा आंघोळला फ्रेश होईल, अभ्यासाला बसेल. आणि मी आलेला पटकन ना पनीर फ्राय करून घेतला. बघा पनीर आणलेला मी अख्खा पूर्ण. आणि ते आपल्या भाजी पण झालेली आहे मस्त, मटर पनीरची भाजी केलेली आहे मी.
तर पनीर पनीर याच्यात टाकायचं आहे ना?
तुम्हाला दाखवते नंतर जेवण. हां हां पनीर टाकायचं याच्यात.
पनीर याच्यात टाकायचं आहे का? टाक मग.
थांबा एक मिनटं. आता आपल्याला पनीर ॲड करायचं याच्यामध्ये. आता तेल काढायचं आहे पहिलं साईडला. मटर पण दाखवतो तुम्हाला, भाजी पण दाखवते मी व्यवस्थित. थांबा,
दोन चार ठेव म्हणा खायला याच्यात.
मी पण खाईन मग. चला आपण हे आम्हाला ठेवते खायला.
मला खाता
मग अशी तुम्हाला दाखवली नाही. मटर पनीरची भाजी बनवली बघा मस्त मी अशी, मटर आणि पनीर.
पनीर.
आणि तुम्हाला हा असा रंग असा लाल दिसत नसेल मसाल्याचा, कारण कारण पण सांगते मी आज याच्यामध्ये काजू ॲड केलेत मस्त काजू आणि काय आणि फ्लावर वगैरे आहे ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला रंग दिसणार नाही, पण भाजी टेस्टी लागेल.
हम्म. काजू आहे, फ्लावर आहे,
तर चला मटर पनीरची भाजी गरम करून घेतली. हे पनीर आम्हाला दोघांना खायला. आणि इकडे आहे ना हे बघा डाल वगैरे सगळं आपला रेडी आहे. डाल इथे भात पण आहे. ही अशी मसाल्याची डाल आहे, तिखट डाल, दोन डाल आहेत बघा मी आज. आणि इथे भात आहे. आणि आता आम्हाला अजून मिरची खायची इच्छा आहे.
मिरची मिरची
हा भजी आहे ना, ही झटपट होणारी भजी आहे बघा मस्त थोडंसं.
भजी म्हणजे अशीच मिरची आहे.
हा म्हणजे अशीच करते मी, आम्हाला मिरची भजी आवडते म्हणून. तर चण्याचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर, जिरा, मिरची मिरची आणि मीठ टाकलेलं आहे, बाकीचं काहीच नाही. आपल्याला नॉर्मल मिक्स करायचं आहे. आणि भजी काय नाही केली ते पण सांगते. पाणी जास्त नाही, थोडंसं लावत असते ना हो याला, एवढंसं हलकासं पाणी असं बघा, असं वरून वरून शिंपडायचं असते बस.
हम्म, थोडंसं.
आणि भजी याच्यासाठी नाही केली कारण की काल तुम्ही आपले शॉर्ट्स व्हिडिओ बघितलीच असेल, आम्ही भरपूर भजी खाल्लेली आहे, तर रोजच भजी पण चांगली वाटत नाही ना हो, म्हणून नाही केली.
हम्म.
तर चला मस्त आता गरमागरम भजी करून घेते.
बघा, अशी सुकीच ठेवायची फक्त.
हा ही अशी सुकी ठेवायची, ड्राय ड्राय बघा अशी, आणि मस्त तळायची. तळून घेते, दाखवतो तुम्हाला.
तर थोडा थोडासा लाव, हलकासा.
थोडं लावू पाणी, थोडंसं हलकासं पाणी घेते ना, म्हणजे याचं पीठ आहे ना ह्याला असा दिसला पाहिजे, मग ती मस्त लागते कुरकुरीत ना हो. ही कुठे खाल्लेली आपण एकदा, मी गावात केलेलं कुठेतरी, मंदिरातच केलेली कुठेतरी आपल्या, तर तेव्हापासून मला भरपूर जास्त आवडते ही वाली मिरची.
हम्म, असं. आपण हो देवलाच होतं.
तर बघा आता मी तुम्हाला दाखवते टाकून. तेल गरम झाले का पण,
बघा अशी सुक्का.
हे बघा मिरची भजी मस्त झटपट, घरात काय नसेल ना, भूक लागली की लगेच अशी फ्राय करायची. बघा तेल आले की नाही माहीत नाही मला. आले.
हां,
हा तेल कसा राहिलेला ना, तर विचार केला थोडीशी भजी करून संपूया.
आपण अशी साधी मिरची खातो ना, मग त्याच्यापेक्षा थोडासा पीठ लावा.
हां पीठ लावला बस, बाकीचं काही नाही, पण ना टेस्टी लागते ही भजी. तर मला खूप जास्त, मी उलट ही भजी मला तेव्हाच आवडायला लागली. हे बघा जिरा आणि हा जिरावाली, हे बघा जिरा आहे बघा याच्यामध्ये जिरा, आपल्याला अशी जिरामध्ये करायची आहे.
जी याला जिरा असतं ना, जिरा असतो
आता पीठ वरून टाकलं तर चालेल, मस्त लागतो तो ना. चला मंडळी, आज आम्ही अशी शॉर्टकट भजी केली. कशी आवाज येते का नाही, कुरकुरीत भजी बघा, वाटते काय कुरकुर कुरकुर.
भरपूर.
चला आता पापड करते गरम, डाळ वगैरे करते आणि ताट वाढून घेते.
पापड गरम करते. हा, पापड गरम करते ही. हा हा
बघा मंडळी, मला एवढी भूक लागली, माझी बोबडी बोलले बघा, पापड पापड गरम करते बघा.
हम्म. लागले जाम रे बाबा.
चला चला मंडळी, आता मस्त आम्ही जेवून घेतो बघा. जेवायला वाढला मस्त बघा काय काय जेवणामध्ये. हो तुम्हाला किती वरण बस, हा गरमागरम वरण इकडे बघा.
हा टाक. हा
हा आहे ओसाठी आणि हा मायासाठी बघा मस्त जेवण. आज आम्ही जेवतो आणि हंशू बसलाय जेवायला मंडळी बाहेर, तो अभ्यासाला पण बसेल लगेच ना हो.
हम्म.
बघा मस्त गरमागरम डाळ. आता मी डाळ पिणार एक वाटीवर, तुम्ही नाही पिणार का आज?
हा पिणार ना जरूर.
पिणार ना? चला आता गॅस बंद करूया मंडळी. तर इथे बघा आजचं आपलं जेवण कसं आहे, डाळ भात भाजी मस्त. या जेवायला सर्वजण तुम्ही शॉर्टकटमध्ये बघा झटपट होणारी भजी पण केली पटकन येऊन लगेच, आणि मस्त पनीर फ्राय करून भाजीत टाकला. आणि तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग? संकष्टीचा मी सहज ब्लॉग बनवला असंच, कारण की आता ब्लॉगला काय कंटेंट पण काय तर खूप दिवस झाले, तर विचार केला संकष्टीचा करूया मस्त गणपती बाप्पाजवळ. तर मस्त केला आज ब्लॉग. आणि आज आईची ते नाही जेवलो कारण की आमची एक्झाम आहे उद्या, पेपर पण सांगितलंच मगाशी पण. आता तो अभ्यासाला बसेल, रात्रभर अभ्यास करेल, परत मग तिथे टाइम झाला असता आईच्या ते ना हो, तिथून येता येता बारा वाजता कधी पण. तर विचार केला हा, मग मी आईला फोन करून सांगितलं की आज जेवण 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 तिथे नाही करणार आम्ही, इथं घरी करू.
बारा साडेबारा बारा
तर मग आई बोलली चालेल. तर आम्ही मस्त पाया पडून आलो. तर चला असा होता आजचा ब्लॉग. तर असा होता आजचा ब्लॉग संकष्टीचा. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी, आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
विसरू नका.
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका
छानशा व्हिडिओमध्ये.
अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. चला या जेवायला, या जेवायला. Bye bye.